सध्या महाराष्ट्रात व देशात अनेक जाती जमातींचे आरक्षणासाठी आंदोलने सुरू असून गोर बंजारा समाजानेही त्यांना अनुसूचित जमाती म्हणजेच एस टीमध्ये आरक्षण मिळावे यासाठी सर्वत्र आंदोलने छेडली आहेत. सध्या हा समाज व्ही जे एन टी ए गटाचे आरक्षण घेत आहे. त्याच पार्श्वभूमीवर गोर बंजारा समाजाने शिरूर येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून वाटेतील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नामफलक, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून शिरूर तहसील कार्यालयापर्यंत पायी मोर्चा काढून व अनेक घोषणा देऊन लोकांचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केला. शिरूर तहसील कार्यालय व पोलीस स्टेशनच्या मुख्य गेटवरील रस्त्यावरच बसून आंदोलकांनी सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आंदोलन केले. यावेळी अनेकांनी आपली प्रखर मनोगते व्यक्त केली. हा मोर्चा गोरसिकवाडीचे गोर लढाऊ रवी राठोड यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आला. त्यांनी या मोर्चाला संबोधित करत अनेक पुरावे सादर केले. यावेळी गोरसेना महाराष्ट्र प्रदेश शंकर चव्हाण, अजय राठोड, विजय पवार, रवींद्र पवार, निलेश जाधव, मोनिका राठोड, सकुबाई चव्हाण, वैशाली पवार, पारुबाई पवार, नंदा चव्हाण, सीमा पवार, ज्ञानेश्वर जाधव, रणजित पवार, शांताराम पवार, संतोष पवार, देवीदास पवार, अनिल जाधव, विष्णू राठोड, जगदीश चव्हाण व शेकडो समाज बांधव कार्यकर्ते उपस्थित होते. नेमक्या काय काय मागण्या आहेत या समाजाचा, याचाच प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
आरक्षण आमच्या हक्काचं, अरे सरकारचं करायचं काय?
आरक्षण आमच्या हक्काचं.
राज्य शासनाला मी सांगू इच्छितो की तुम्हाला आमची मते चालतात, पण तुम्हाला आरक्षण देण्यासाठी तुम्ही पुढाकार घेत नाही, हे मात्र या ठिकाणी दुर्दैव आहे. अरे तुम्ही आम्ही मतासाठी हे करता, पण कधी मनासाठी तुम्ही विचार केलाय का?
समाज किंवा मुठभर समाज नाही तर तुमच्याकडं तुमचे छटाकभर बी समाज नाही, तुम्ही आमच्या सोबत काहीच नाही. त्या मंत्र्याला मी चॅलेंज करू शकतो की तुमची अवकात असेल तर तुम्ही रोडवर येऊन एवढे लोक तुम्ही बिगर पैशाचे त्यांचा टाइम बर्बाद करून आणून दाखवा, तेव्हा तुम्हाला सांगू आम्ही तुम्ही मंत्री आहात म्हणून. अरे आम्ही तर एक एक रुपया जमा करून या समाजाला इथं आणलेला आहे, तर तुम्हाला आम्ही कुठंच घाबरत नाही. म्हणून माझ्या आदिवासी बांधवांना सुद्धा मी आवाहन करतो की तुम्ही राजकारणी लोकांच्या नांदी लागून तुम्ही या कुठंतरी तुम्हाला जे काही लोक मिसगाईड करतात, तुमच्यामध्ये जो गैरसमज निर्माण करतात, अठरा पगड जातींना सोबत घेऊन हमारा तांडा हमारा राज म्हणून ब्रिटिशांना सडोकी पडो सोडणारे ते सेवालाल महाराज. म्हणून आम्ही त्या इंग्रजाला इथून आम्ही त्या इंग्रजाला इथून पळून पळून लावला म्हणून त्या इंग्रजांनी आम्हाला क्रिमिनल ट्राईब जे ठरवलं ते एकशे अठ्ठ्याण्णव जमाती होत्या आणि त्या एकशे अठ्ठ्याण्णव जमातीमध्ये सर्वात मोठी भारतातील जमात जर कोणी असेल क्रिमिनल ट्राईब मध्ये ती आमची बंजारा समाज आहे. आणि मग एवढे सारे निकष आम्ही करत असून तेलंगणामध्ये आमचा बंजारा समाज एस टी कॅटेगरीमध्ये आहे, ओडिसामध्ये आमचा समाज एस टी कॅटेगरीमध्ये आहे, आंध्रामध्ये आमचा समाज एस टी कॅटेगरीमध्ये आहे, कर्नाटकमध्ये आमचा समाज एस टी कॅटेगरीमध्ये आहे. आणि या महाराष्ट्रात जो फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा हा महाराष्ट्र आहे, डॉक्टर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे, संतांची भूमी आहे. आणि त्या महाराष्ट्रामध्ये या देशातील शासनाने आम्हाला अठ्याहत्तर वर्षापासून लॉलीपॉप देण्याचं काम केलेलं आहे.
तर काय सांगाल, आजच्या गोर बंजारा समाजाच्या वतीनं एस टी आरक्षणासाठी या ठिकाणी तुम्ही सगळं राज्यभर जे आंदोलन करत आहात, शिरूर शहराच्या या शिरूर तालुक्याच्या तहसील कार्यालयासमोर तुम्ही आज त्यांचा रस्ता अं, बंद केला होता, गेटमध्ये बसले होते, अं, काय सांगाल तुम्ही आंदोलनाबाबत?
तर सर, असं आहे की आम्ही मागच्या पंधरा दिवसापासून एस टी आरक्षणासाठी आमचा जो सकल बंजारा समाज रस्त्यावर उतरलेला आहे. कारण हैदराबाद गॅजेटनुसार नव्हे तर आमच्याकडे हैदराबाद गॅजेट सारखे हजारो पुरावे आमच्या भारतामध्ये आहेत आणि ऑलरेडी आमचा समाज अं, तेलंगणा, आंध्रा, ओडिसामध्ये एस टी कॅटेगरीमध्ये आहे. आणि आज भारतामध्ये कोणत्याही जर एखादा कोणत्याही जाती जमातीचा माणूस जर एस टी कॅटेगरीमध्ये महाराष्ट्रामध्ये असेल तर संपूर्ण भारतामध्ये तो मा- संपूर्ण भारतात तो एस सी मध्ये आहे. एखाद्या दुसऱ्या कोणत्याही जाती जमातीचा माणूस जर तो अ, भारता एखाद्या स्टेटमध्ये जर एस टी कॅटेगरीमध्ये असेल तर संपूर्ण भारतात तो एस टी प्रवर्गात आहे. परंतु आम्ही एका जाती मातीचे लोक असून सुद्धा आम्हाला वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये टाकलेलं आहे. तर आमची हीच मागणी आहे की one nation, one category, one reservation आणि संपूर्ण भारतात आम्हाला एकच कॅटेगरीमध्ये टाकावं आणि जे काही संविधानिक अधिकार आहेत ते आमचे संविधानिक अधिकार आमचे द्यावेत. आणि आम्ही सर्व बंज आदिवासी बांधवांना सुद्धा आवाहन करतो की त्यांनी याबद्दल गैरसमज करून घेऊ नये, कारण आम्ही जे एस टी आरक्षण मागतो त्यांच्या ताटातलं आम्ही मागत नाहीये. आम्ही जेही मागतो ते आमच्या हक्काचं मागतोय. आणि त्याच्यामध्ये अ, <clears throat> उच्च- सर्वोच्च न्यायालय यांच्या आदेशा जी आर नुसार, दोन हजार चोवीसच्या जी आर नुसार आम्हाला जे काही आरक्षण पाहिजे की ते <clears throat> बायफर्गेशन करून म्हणजे एस टी कॅटेगरीचं विभागणी करून आम्हाला अ ब करून आमचे हक्काचे आरक्षण द्यावे. याच्यासाठी आज आम्ही शिरूर तालुका आणि जिल्हा पुणेमध्ये आमची समाज बांधवाच्या वतीने आम्ही मोर्चा काढला होता.